अय्या, फारच छान.
नाही, ते ओम काय नाही.
Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
आता आम्ही चाललोय भिजायला, पूर्ण गँग. हे बघा धबधबा. इच्छा याच्यात ठेवलेत मी. हिला घे, हिला घे, सानूला घे, सानूला घ्या. चला चला. आज तरी थंड नाही एवढं पाणी, नाही तर मागच्या वेळेस एकदम बर्फागत पाणी होतं. भिजले आमचे पप्पा. आणि हे कपल छत्री घेऊनच फिरते बघा. <laughs> चला चला चला. पुन्हा एकदा माळशेज घाटाचे दर्शन.
ढगांचा सवास, पावसाचा सुवास, मित्रासोबत चालतो आनंदाचा प्रवास. रस्त्यावरची हिरवाई मनाला सुखावते, ही घाट सफर मनामध्ये भावते. माळशेज घाट माझा किती भारी, धबधब्यांजवळची दोस्ती आपली प्यारी. पाण्याच्या थेंबात हसू अन स्वप्न, या क्षणाची आठवण राहील जपण. धबधब्याखाली नाचतो जल्लोषात, ओले कपडे पण मनात उत्सवाचा नाद. हास्य विनोद गप्पा सगळ्या काही रंगत, पावसात लक्षण चित्र हृदयातच झुलत.
चलो ये. हा. येस.
काय करायचं?
जोरदार कुठे लकड्या
कोण लकडा नाही ना आता एक गणपतीला गेला
का नाही कुठे गेलाय?
सानू
आईला सासवाडीला गेला काय?
आता बरेच दिवस झाला आला नाही ना.
मला जायचे पण जरा गिऱ्हाईक
जा ना जा ना.
मोठी चाय, मोठी चाय.
चाय गरम, चाय गरम. भैया कैसा चाय दिया? चाय कैसा है भैया?
दहा रुपयाला
छोटा.
जरा मका.
मक्का मक्का पाच रुपये मका, पाच रुपये.
तीस रुपये मका, तीस रुपये मका.
आपल्याकडे पाच रुपये,
गरम गरम मका, गरम गरम रुपये, तीस रुपये.
भैया लिंबू लगा के दो.
ए भैया नाही, आपलं दुकान आहे ते.
याच्यात काय? यात काय? यात मका आहे का?
मका आहे मका.
गरम पाणी आहे.
गाव कोणतं? भीमाशंकर का?
हा. आमचे गिराईक किती वाढलेत बघा. स्टॉल फुल झालाय आमचा. टेस्ट कशी आहे मक्याची? एकच नंबर ना?
हा भाजलेला आणि हा उकडलेला.
मस- मसाला बरोबर आहे का? मसाला बरोबर आहे का?
थोडं कमी आहे पण चालतंय.
<laughs> चाय झाला चाय.
काय बघ, हा आहे सुंदर असा माळशेज घाट आणि काही दिसत नाही.
धुक्यांनी भरल्याला
तुम्ही हे दाखवायला मला इथे आणलंय, पण इथे काहीच दिसत नाहीये.
सगळी का धुकेच धुके.
हे काहीच दिसत नाही हे दाखवायला आणलंय का?
कुठे यांची गाडी? हे बघा मंकी, मंकी.
हे आहे घाटातलं मंदिर.
हे मंदिर आहे आणि इकडे मंकीच मंकी आहेत.
मंकी नाही ते वांद्रे.
अतिशय वांद्र
<laughs> मंकी नाही ती माकडे.
वांद्र वांद्र.
त्यांना पावसाचं त्यांना काहीच वाटत नाही, एकदम छान पैकी पावसामध्ये
मला वाटलं हे रिटर्न आले काय. बघा मंकी.
आपली माणसं कुठे गेली?
आनंद घेत आहेत.
कुठं?
याच्यावरून असं कळतं की
नाही
बापरे, काही दिसत नाही पुढे.
आम्ही टेकू नको टेकू.
अक्षरशः
हो एक धबधबा.
चल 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 तू केस नको.
अक्षरशः काही दिसत नाही.
अक्षरशः नजर कुठेच पोहोचणार नाही एवढं धुकं आहे.
पोच फक्त धबधबे जवळून गेल्यावर दिसत आहेत आपल्याला.
निसर्गरम्य वातावरणात अशी मजा येते ना ती कधी कुणाला आली.
जी आम्हाला आली.
मी लई वर्ष झाले हीच मजा घेते.
बघ काय स्पीडनी चाललाय
मला
आणि
घाटात ना.
इतकी मजा आली म्हणे,
बघ
हे पहा, एकदम मोठमोठे धबधबे
इतकी मजा.
पुढे बघा,
आपल्या समोर आहे, बघून घ्या.
वाव
गाड्या बघा फक्त पुढं.
इतका उंच धबधबा
किती छान.
तुम्ही गाडी थांबू नका.
आहे, बघून घ्या.
वा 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 वा, हा शब्द पण अपूर्ण पडेल.
हळूहळू सगळं चित्रण होईल. हा बघ, हा पुढचा धबधबा.
अहो गाडी घाटात थांबू नका.
हा, गाडी घाटात थांबवायची नसते कधी.
हा
पाणी दोन्ही साईडने वाया चाललंय.
वाया चाललंय,
पाणी वाया चाललंय.
पाणी खूप वाया चाललंय इकडे.
म्हणून
हा आहे आमचा निसर्गरम्य आणि सुंदर असा सह्याद्री.
सगळीकडे धबधबे आहेत छोटे छोटे.
सगळीकडे धबधबे एवढे प्रचंड प्रमाणात आहेत.
अरे बापरे, हा धबधबा बघा.
आणि हा एकदम मोठा धबधबा आहे. आणि इथं
आता आने दो, आने दो, आने दो, सीधा आने दो.
मागून गाड्या येतात, चला, त्यांना दिसणार नाही बरं आपल्या गाडीला.
हा
चला ना पुढं.
इकडे मारा म्हण.
बस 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 बस.
अहो इथे घ्या म्हणतायत ते कोपऱ्यात.
चला, पावती फाडा त्यांच्याकडे, पावती फा- पावती फाडायची आहे.
मोठमोठ्या गाड्या येणार एसट्या.
चला.
बापरे पाणी आलंय.
वाढले पाणी. हे पॉइंट आहे, हे खतरनाक पॉइंट.
किल्ला पुढे आहे हो इकडं. किल्ल्याला नाही गेलो आपण, किल्ला पुढे आहे.
बघा कसे डोंगर धुवून निघतायत बघा दुधाने
काय
हे ना वर आहे ना, त्यांनी त्या झोळ्या लावल्यात म्हणून ते दगड अडकले
डोंगर.
अडकतात.
मोठ्या मोठ्या, नाही तर.
हे बघा,
हॅलो, थंडी वाजते, झोपलेत ते बिचारे.
मम्मी मंकीच कशा त्यांच्या बाळांना सांभाळताय.
झोपा झोपा झोपा. हॅलो मंकी यार. हा सरक बरं. Osa vlogger.
Aniket, Aniket, Aniket.
थांब रे सायरस, काय पकडायला नाहीये का?
काय आलं?
ऐकलंय रे.
हात बीत मारायचं नाही मला इकडे.
नाचा.
आमची गाडी पण लागते.
टपावरच बसले.
राड व्हायची शक्यता धोक्यात कारभार. आमची सत्ता आणि आमची सरकार. माझी राज्यात चर्चा, मला ठसतं दरबार. भाग्य मारतं माझं वाढीव घरदार. माझ्या सक्सेसच्या मागं माझ्या आईचा हातभार. नाही देवाची कृपा, माझ्या स्वतःचे उपकार. कधी ऑनमध्ये दिसलं तर कल्टी नाहीतर लपड्याची मम्मी मग शॉटला.
शाळेमध्ये गजरा. या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा.
माझ्यावरती जळणारे विरोधक अपोजिट सज्जन. या रॅपिंगच्या क्षेत्रात या वाघाचा उपयोग. आम्ही पळवतो धासन, तालमीत घासन, कुस्तीत वादन. माझी लेवल मॅच करत कुठलाच महाजन. डॉन राजन.
चालू डान्स कर. या या पोरांचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा.
देतो कानाखाली ऑटोग्राफ, मी देत नाही भाषण.
जाईल तर खाली. कॉलेज.
हे काढतोय का व्हिडिओ?
पाच पाच.
अरे अरे
मांडे.
उ, सानू. सगळे सगळे लोक आपल्या आपल्याकडे बघतात का पॅर बसले.
S R D K.
बंद. अरे साईराज.
इकडे.
एकच होता काय?